श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर हरवलेला मुलगा सापडला. एक ताई, तिचं नाव माधुरी. तर त्या माधुरी ताईला एक मुलगी आणि एक मुलगा असे दोन मुलं. तर मुलगी मोठी आणि मुलगा लहान होता. तर त्या दोन्ही मुलांना घेऊन यात्रेसाठी गेल्या होत्या. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी नदी असते आणि तिथे स्नान केल्यावर खूप म्हणतात की पवित्र असतं. त्याच्यामुळे त्या स्नान करण्यासाठी तिथे थांबल्या आणि तोपर्यंत मुलं बाहेर थांबली होती, म्हणजे नदीच्या पात्राच्या कडेला होती आणि त्या स्नान करत होत्या. तर त्यांचा मुलगा अडीच वर्षाचा होता. त्या स्नान करत असताना तो मुलगा फिरत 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 कुठं गेला आणि गायब झाला, म्हणजे थोडक्यात तो हरवला. तर त्यांचं सगळं आवरून झाल्यावर त्यांनी शोधायला सुरुवात केली. मुलीलाही सांगता येईना, कारण मुलीचं सुद्धा लक्ष नव्हतं, ती खेळत होती आणि तो कुठं गेलाय तो मुलगा तिलाही सांगता येईना. मग ह्या दोघी तिथं शोधायला लागल्या. त्यांना वाटलं तिथंच असेल आजूबाजूला, पण तो मुलगा कुठेच सापडला नाही. मग त्यांनी जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली आणि त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना फोन करून सांगितलं की मुलाला शोधायला. आता ते नातेवाईक कुठं शोधणार? तिथे जे जवळ होते ते तिथे आले. ज्या ठिकाणी ह्या तीर्थक्षेत्रावर गेल्या होत्या त्या ठिकाणी ते नातेवाईक ज्यांना शक्य होतं ते आले. आता बाकीचे नातेवाईक कुठं काय शोधणार? त्यामुळे त्यांनी मग पेपरला वगैरे असं दुसऱ्या दिवशी लगेच सुरुवात केली. तर एवढा शोध घेतला, पेपरला दिलं, त्यांनी टी व्हीवर सुद्धा दिलं बातमी, पण त्यांचा मुलगा कुठंच सापडला नाही. ह्याला जवळजवळ दीड दोन वर्ष गेली तरीही त्यांचा मुलाचा शोध लागला नाही. माधुरीताई खूपच घाबरून गेली होती. रोज रडायची, रोज वाट पाहत होती आपल्या मुलाची, कुठून तरी येईल, कुठून तरी हा आवाज देईल, पण तो सापडलाच नाही. जवळजवळ या गोष्टीला दीड ते दोन वर्ष झाले होते. माधुरीताईंना जगण्यात सुद्धा आनंद राहिला नाही, त्यांना जगावंसुद्धा वाटत नव्हतं. तर माधुरीताई चोवीस तास आपल्या मुलासाठीच तळमळत होती. त्यानंतर त्यांच्या मुलीच्या शाळेची पुस्तकं घेण्यासाठी माधुरीताई आणि तिचे मिस्टर आणि ती मुलगी, जी माधुरीताईंची मोठी मुलगी, ही पुस्तकांच्या दुकानात गेले होते. त्या मुलीला शाळेची पुस्तकं घ्यायची होती. तर ती पुस्तकं विकत घे घेताना माधुरीताईचे लक्ष वैभव लक्ष्मी मातेच्या पुस्तकाकडे गेले. त्यानंतर त्यांनीही एक पुस्तक विकत घेतले. माधुरीताई आपल्या नवऱ्यासोबत आणि मुलीसोबत घरी आल्या. मुलाची हरवलेली हरवलाय ह्याची काळजी तर सतत होती. त्यातच माधव माधुरीताई आणि त्यांच्या नवऱ्याने ते पुस्तक संपूर्ण वाचलं. तर पुस्तकामध्ये श्रीयंत्र, वैभवलक्ष्मी मातेचे विविध स्वरूपात असलेले फोटो आणि चमत्कार हे सगळं पाहून त्यांना थोडं बरं वाटलं. तेवढ्यात माधुरीताई त्यांच्या नवऱ्याला म्हणाल्या की मी जर हे व्रत केलं तर आपलासुद्धा मुलगा सापडेल का? तर वैभवलक्ष्मी माता दयाळू असून ती आपलं मनोरथ पूर्ण करेल असं त्यांना वाटत होतं. तेव्हा हात जोडून माधुरीताई म्हणाल्या, हे माते, मी एकवीस शुक्रवार व्रत करेन, उद्यापन करेन, एक्कावन्न सुवासिनींना पुस्तकं वाटेन. पुस्तकं म्हणजे वैभवलक्ष्मी मातेची व्रताची पुस्तकं, असा तिने नवस केला. आणि त्यानंतर लगेच येणाऱ्या शुक्रवारपासून त्या दोघांनी श्री वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत शास्त्रशुद्ध पद्धतीने करायला प्रारंभ केला. माधुरीताईंना पहाटे स्वप्न पडले. ज्या ठिकाणी त्या यात्रेला गेल्या होत्या त्या ठिकाणचं त्यांना स्वप्न पडलं की त्या त्यांचा मुलगा त्या मंदिराजवळच आहे आणि त्यांनी लगेच आपलं स्वप्न आपल्या पतीला सांगितले. म्हणजे देवाचा चमत्कार कसा असतो बघा. पुढे काय झालं, लक्ष्मी मातेच्या फोटोची पूजा केली, श्रीयंत्राची पू पूजा केली आणि मनापासून देवीला वंदन केलं. तर माधुरीताईचे पती माधुरीताईला म्हणाले, तू जे स्वप्न पाहिलं होतं त्या यात्रेच्या ठिकाणी म्हणजे त्या मंदिराच्या तिथे आपण जाऊ आणि बघून येऊ एकदा. तर माधुरीताई लगेच तयार झाल्या, मुलीला शेजारी ठेवले आणि दोघंजण एस टीने त्या यात्रेच्या ठिकाणी गेले. तर मनामध्ये दोघांच्याही श्री वैभवलक्ष्मी मातेचा जप सतत चालू होता. मंदिराजवळ येताच दोघांनी मुलाचा शोध सुरू केला. तेथेच चमत्कार घडला. माधुरीबाईंनी स्वप्नामध्ये ज्या ठिकाणी मुल मुलाला पाहिलं होतं त्याच ठिकाणी मुलगा खेळत होता. त्या मुलाजवळ एक जोडपे बसलं होतं. ते जोडपं सज्जन वाटत होतं, अगदी चांगल्या घरातलं वाटत होतं. माधुरीताई लगेच पळत जाऊन आपल्या मुलाला मिठीत घेतले आणि ढसाढसा रडू लागली. तर त्या मुलाजवळ जे जोडपं बसलं होतं ते आश्चर्याने माधुरीताईकडे पाहू लागलं. तर तो मुलगा पण रडू लागला, आई आई असं म्हणू लागला. तर माधुरीताईच्या पतीने त्यांना सावरलं. तर त्या जोडप्याने विचारलं की कोण काय असं, तर माधुरीताईंनी आणि तिच्या पतीने सर्व हकीकत त्यांना सांगितली. तर ते जोडपं म्हणू लागलं, आम्ही यात्रेला आलो होतो, आम्ही घरी जाताना हा मुलगा आम्हाला रडत दिसला, त्याच्या आजूबाजूला त्याचे कोणच आईवडील कोणच दिसले नाही आणि असाच फिरत होता बेवारस असल्यासारखा. मग आम्हाला वाईट वाटलं. मग आम्ही त्या मुलाला खूप म्हणजे तिथं शोधण्याचा पण प्रयत्न केला, त्याचे आईवडील पण आम्हाला कोणीच काही संपर्कच दिसला नाही. मग आम्ही तिथून त्याला घेऊन घरी गेलो होतो. आज इथे यात्रेसाठी आलो आणि चमत्कार बघा देवीचा की तुमचा मुलगा तुम्हाला परत मिळाला. ह्याच्यासारखं भाग्य खूप म्हणजे खूप कमी लोकांना मिळतं. जर मनापासून देवाला हाक मारली तर देव नक्कीच पावतो. त्यामुळे माधुरीताईंचे फक्त एक का दोनच शुक्रवार झाले होते तर लगेच माधुरीताईंना हा चमत्कार दिसून आला. सांगायचं तात्पर्य एवढंच की जर कोणाला कोणतं संकट असेल, कोणते प्रॉब्लेम चालू असतील तर वैभव लक्ष्मी मातेचं व्रत करा, एकदा तरी करा आणि अनुभव घ्या. नक्कीच तुम्हाला तुमच्या अडचणीतून माता वैभव लक्ष्मी दूर करेल आणि तुम तुमचे तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतील. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.